नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Dr. Anand Shinde, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालय, सोलापूर. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तत्वज्ञान आणि शिक्षण यांच्यामधील संबंध अभ्यासणार आहोत. तत्वज्ञान आणि शिक्षण यांच्यातील काय संबंध आहे, relation between philosophy and education हा संबंध कसा आहे, हा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, पाठीमागील व्हिडिओच्या माध्यमातून आपण तत्वज्ञान आणि शिक्षण या दोघांमध्ये नेमका कसा संबंध आहे हे या आकृतीच्या माध्यमातून अतिशय सविस्तररित्या आपण पाहिलेलं आहे की या आकृतीच्या माध्यमातून तत्वज्ञान आणि शिक्षण हा संबंध कशा प्रकारे आहे हे स्पष्ट करण्याचं काम आपण गेल्या व्हिडिओच्या माध्यमातून केलेलं आहे की त्याच्यामध्ये तत्वज्ञान ध्येय निश्चित करते तर शिक्षण ध्येयांची अंमलबजावणी करते. तत्वज्ञान ही सैद्धांतिक वैचारिक बाजू आहे तर शिक्षण ही गतिशील किंवा क्रियाशील बाजू आहे. तत्वज्ञान हे साध्य आहे तर शिक्षण हे साधन आहे. तत्वज्ञान अमूर्त बाबींशी संबंधित असते तर शिक्षण हे मूर्त बाबींशी संबंधित असते. शिक्षणाच्या सर्व बाबींवर तत्वज्ञानाचं नियंत्रण असतं तर तत्वज्ञानानुसारच शिक्षण कार्य करतं. अशा पद्धतीनं हा जो संबंध आहे तो संबंध आपण गेल्या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय सविस्तररित्या अभ्यासलेला आहे. त्याचबरोबर प्रत्येक तत्वज्ञ हा शिक्षणतज्ञ कसा असतो हे देखील आपण बघितलं आणि त्यामुळं ह्या सर्व मुद्द्यांच्या माध्यमातून तत्वज्ञान आणि शिक्षण यांच्यातील कसा संबंध हा घनिष्ठ संबंध आहे हे आपण बघितलं आणि त्यामुळंच शिक्षण आणि तत्वज्ञानाला एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असं म्हटलं जातं, हेही आपण पाठीमागील व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं. तर ही जी आकृती आहे या आकृतीमध्ये दिलेले मुद्दे जे आहेत हे मुद्दे आपल्याला अजून स्पष्ट करून सांगता येतील, ते कशा रीतीने स्पष्ट करता येईल ते आता आपण बघूया. तर पहिला मुद्दा आहे बघा त्याच्यातील की तत्वज्ञानातील ध्येयांची अंमलबजावणी शिक्षण करते. तत्वज्ञानातील ध्येयांची अंमलबजावणी कोण करतं तर शिक्षण करतं. जसं आपण त्या आकृतीमध्ये आपण बघितलं की तत्वज्ञान काय करतंय, ध्येय ठरवण्याचं काम करतो. जीवन ध्येय काय असली पाहिजे, आपल्या जीवनाची ध्येये काय असली पाहिजे हे निश्चित करण्याचं काम कोण करतं तर तत्वज्ञान करतं. मात्र शिक्षणाचं कार्य काय आहे तर त्याची अंमलबजावणी करण्याचं काम कोण करतं तर शिक्षण करतं. म्हणजे तत्वज्ञानानं ठरवून दिलेली निश्चित केलेली जी ध्येय आहेत त्या ध्येयांची अंमलबजावणी करण्याचं काम कोण करतं तर या ध्येयांची अंमलबजावणी करण्याचं काम शिक्षण करतं. म्हणजे तत्वज्ञान केवळ ठरवण्याचं काम करतो, निश्चित करण्याचं काम करतो, निर्धारित करण्याचं काम करतो. वैचारिक माध्यमातून आपली जी तत्वज्ञानानं ठरवलेली जी ध्येय आहेत ती कशी आहेत, वैचारिक पातळीवर ती मांडलेली आहेत. मात्र त्या वैचारिक पातळीवर मांडलेल्या ध्येयांची प्रत्यक्ष अंमलबजावणी, प्रत्यक्ष कृतीमध्ये आणण्याचं काम कोण करत असेल तर ते शिक्षण करतं. म्हणजे तत्वज्ञान जे साध्य करू इच्छिते ते शिक्षण आणि संस्काराच्या साहाय्याने साध्य करता येऊ शकते. म्हणजे तत्वज्ञानानं जे वैचारिक पातळीवर वैचारिक बैठक मांडलेली आहे किंवा व्यक्तीला काय करायचं आहे, काय करायचं आहे हे जे सांगितलेलं आहे, म्हणजे जे साध्य करायचं काम आहे, साध्य काय करायचं आहे हे जे तत्वज्ञानानं सांगितलेलं आहे ते शिक्षण आणि संस्कारांच्या माध्यमातून साध्य करता येऊ शकते. म्हणजे जसं आपण पाठीमागील व्हिडिओमध्ये पण बघितलं होतं की भारतीय अध्यात्मवादानं कोणती शिक्षणाची ध्येय काय असली पाहिजेत, मानवी जीवनाची ध्येय काय असली पाहिजेत हे जे सांगितलेलं आहे ती ध्येय साध्य करण्याचं काम कोण करतंय तर तत्वज्ञान करतो. म्हणजे जसं आत्मसाक्षात्कार हे माणसाच्या जीवनाचं ध्येय असलं पाहिजे हे जसं ध्येय सांगितलंय तशाच पद्धतीनं माणसाचा नैतिक विकास घडवून आणला पाहिजे किंवा एक चारित्र्य संपन्न व्यक्ती घडवला पाहिजे हे ध्येय कोण सांगतं, तत्वज्ञान सांगतं. म्हणजे तत्वज्ञान आपल्या जीवनाचं ध्येय काय सांगतोय की व्यक्ती हा चारित्र्य संपन्नच झाला पाहिजे, अचारित्र्य संपन्न असता कामा नये, म्हणजे चारित्र्यहीन असता कामा नये, तो चारित्र्य संपन्नच असला पाहिजे. हे सांगण्याचं काम, निश्चित करण्याचं काम कोण करतं तर तत्वज्ञान करतं. मात्र त्या व्यक्तीला चारित्र्य संपन्न बनवण्याचं काम कोण करतं तर शिक्षण करतं. म्हणजे नुसतं सांगण्याचं काम तत्वज्ञानानं केलेलं आहे की चारित्र्य संपन्न असला पाहिजे, मात्र खऱ्या अर्थानं तो व्यक्ती चारित्र्य संपन्न बनवण्याचं काम, त्या व्यक्तींवर संस्कार करण्याचं काम कोण करतंय तर शिक्षण करतो. म्हणजे शिक्षणाच्या माध्यमातून आपण आपल्याकडं जे काही लहान मूल आलेलं असतं त्या लहान मुलांवर चांगले संस्कार आपण करतो, चांगलं वळण लावण्याचं काम आपण त्याला करतो, चांगल्या सवयी लावतो, त्याचबरोबर चांगले आदर्श मूल्य जे आहेत ते आपण त्या बालकावर रुजवण्याचा प्रयत्न करतो आणि या सर्व प्रकारच्या संस्कारांच्या माध्यमातून त्या व्यक्तीला चारित्र्यसंपन्न व्यक्ती बनवण्याचं काम आपण करतो. म्हणजे तत्वज्ञानानं काय, तत्वज्ञान जे साध्य करू इच्छिते, म्हणजे तत्वज्ञानानं काय सांगितलं की व्यक्ती चारित्र्य संपन्न बनला पाहिजे हे साध्य करायचं आहे, मात्र ते कोण साध्य करतंय, शिक्षण साध्य करतोय. कारण त्याच्यावर संस्कार घडवून आणण्याचं काम शिक्षणाच्या माध्यमातून, संस्कार घडवून आणण्याचं काम कशाच्या माध्यमातून आहे तर शिक्षणाच्या माध्यमातून आहे. म्हणजेच तत्वज्ञानानं जरी ध्येय निश्चित केलेलं असलं तरी त्या ध्येयांची अंमलबजावणी मात्र कोणाच्या मार्फत होणार आहे, शिक्षणाच्या माध्यमातून होणार आहे. म्हणजेच काय की तत्त्वज्ञान आणि शिक्षण या दोघांमध्ये अतिशय जवळचा संबंध आहे हे आपल्याला याच्यावरून देखील सांगता येईल. म्हणजेच काय की तत्त्वज्ञानाची ध्येय साध्य करण्याचे शिक्षण हे साधन आहे. म्हणजे तत्त्वज्ञानानं जी काही ध्येय निश्चित केलेले आहे ते साध्य करण्याचं काय आहे? शिक्षण काय आहे? साधन आहे. म्हणजे तत्त्वज्ञान थोडक्यात काय आहे? साध्य आहे. जे काही साध्य करायचं आहे ते तत्त्वज्ञानानं सांगितलेलं आहे. मात्र शिक्षण काय आहे? साधन आहे. कारण शिक्षण या साधनाच्या माध्यमातून ते साध्य गाठण्याचा आपण प्रयत्न करतो. म्हणून तत्त्वज्ञान साध्य आहे तर शिक्षण हे साधन आहे. म्हणून तत्त्वज्ञान काय आहे? वैचारिक बाजू आहे. कारण तत्त्वज्ञानानं केवळ सांगण्याचं काम केलंय, वैचारिक बाजू त्यानं मांडलेली आहे की असं घडलं पाहिजे, फक्त सांगितलंय, वैचारिक बाजू आहे, सैद्धांतिक बाजू आहे. मात्र शिक्षण ही कशी आहे? गतिमान बाजू आहे आणि कृत्यात्मक बाजू आहे. कारण तत्त्वज्ञानानं जे सांगितलेलं आहे त्याची अंमलबजावणी करण्याचं काम कोण करतं? तर शिक्षण करतं. म्हणजेच काय आहे? कृत्यात्मक बाजू आहे. कृती करण्याचं काम शिक्षण करतं. म्हणून शिक्षण ही कृत्यात्मक बाजू आहे, क्रियाशील बाजू आहे किंवा गतिमान बाजू आहे. म्हणजे जे आकृतीमध्ये आपण म्हटलं होतं की तत्त्वज्ञान ध्येय निश्चित करण्याचं काम करतं, शिक्षण त्याची अंमलबजावणी करते. तत्त्वज्ञान हे साध्य आहे तर शिक्षण हे ते साधन आहे, कारण ते साध्य गाठण्यासाठी शिक्षण याच साधनाचा आपल्याला वापर करावा लागतो. आणि म्हणून शिक्षण ही काय आहे? कृत्यात्मक क्रियात्मक बाजू आहे, तर तत्त्वज्ञान ही वैचारिक बाजू आहे. म्हणजे अशा पद्धतीनं आपल्याला तत्त्वज्ञान आणि शिक्षण या दोघांमध्ये जवळचा संबंध आहे, कारण तत्त्वज्ञानानं निश्चित केलेली ध्येय अंमलबजावणी प्रत्यक्ष व्यवहारामध्ये आणण्याचं काम कोण करतं? तर शिक्षण करतं. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे बघा, तत्त्वज्ञानातील ध्येयांचा प्रसार शिक्षणच करतं. म्हणजे परत इथं ध्येयांच्या संदर्भातलाच पॉईंट आहे की जसं तत्त्वज्ञानानं जी काही ध्येय निश्चित केलेली आहे ती ध्येय, त्या ध्येयांचा प्रसार आणि प्रचार करण्याचं काम कोण करतं? शिक्षण करतंय. म्हणजे नुसतं ध्येय ठरवून चालणार नाही, त्या ध्येयांचा प्रसार आणि प्रचार झाला पाहिजे, लोकांपर्यंत ती पोहोचली पाहिजे, लोकांनी त्याचा अंगीकार केला पाहिजे, लोकांनी त्याची प्रत्यक्ष जीवनामध्ये अंमलबजावणी केली पाहिजे. यासाठी कोण कार्य करतं? तर शिक्षण करतं. म्हणून तत्त्वज्ञान आणि शिक्षण यांच्यामध्ये जवळचा संबंध असलेला आपल्याला दिसून येईल. इथं म्हटलंय बघा की तत्त्वज्ञान जीवन ध्येय काय असली पाहिजे, आदर्श आणि मूल्य काय असली पाहिजे हे आपल्यासमोर मांडण्याचं काम करतं.
म्हणजे मानवी जीवनाचं ध्येय काय असलं पाहिजे, मानवी जीवनाची उच्च आदर्श आणि ध्येय कोणते आहेत, उच्च मूल्य कोणते आहेत, हे सांगण्याचं काम कोणी केलेलं आहे? तत्त्वज्ञानानं केलेलं आहे. तत्त्वज्ञान या सर्व गोष्टी आपल्यासमोर मांडते, ठेवते. मात्र ही ध्येये, आदर्श आणि मूल्य सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम मात्र कोणी केलेलं आहे? शिक्षणानं केलेलं आहे. म्हणजे तत्त्वज्ञानानं सांगितलेली ध्येय, आदर्श आणि मूल्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम, सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम कोण करत असेल तर ते शिक्षण करतं. आणि म्हणून शिक्षण ही कृत्यात्मक बाजू आहे आणि तत्त्वज्ञान ही वैचारिक बाजू आहे. कारण तत्त्वज्ञानानं सांगितलेली ध्येय लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम कोणी केलेलं आहे? शिक्षणानं केलेलं आहे. म्हणजेच दोघांमध्ये संबंध आहे असं इथं स्पष्ट होतं. जीवन कसं घडलं पाहिजे आणि मानवी जीवनामध्ये त्याची अंमलबजावणी कशी केली पाहिजे हे सांगण्याचं काम कोण करतं? तर शिक्षण करतं. म्हणजे तत्त्वज्ञानानं सांगितलेली ही ध्येय, आदर्श, मूल्य यांचा वापर करून आपण आपलं जीवन कसं घडवलं पाहिजे आणि मानवी जीवनामध्ये या सर्वांची अंमलबजावणी, या ध्येयांची, आदर्शांची आणि मूल्यांची अंमलबजावणी कशी केली पाहिजे, कशी करायची हे सांगण्याचं काम कोण करतं? शिक्षण करतं. इथे एक उदाहरण दिलं आहे बघा की हिंदू धर्माचे तत्त्वज्ञान साधू संतांनी लोकांपर्यंत पोहोचवले. म्हणजे हिंदू धर्मानं म्हणजेच आपल्या भगवद्गीतेमध्ये असेल, ज्ञानेश्वरीमध्ये असेल किंवा जे काही वैदिक साहित्य आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये चार वेद आहेत, त्याचबरोबर उपनिषद आहेत किंवा इतर वैदिक वाङ्मय आहे, या वेगवेगळ्या ग्रंथांच्या माध्यमातून जे हिंदू धर्माचं तत्त्वज्ञान सांगितलं गेलेलं आहे, हे हिंदू धर्माचं तत्त्वज्ञान त्या वेदांमधून सांगण्याचं काम केलेलं आहे, ज्ञानेश्वरी किंवा भगवद्गीतेमधून सांगण्याचं काम केलेलं आहे. मात्र हे ज्ञान लोकांपर्यंत कोणी पोचवलं? साधू संतांनी पोचवलं. म्हणजे ऋषीमुनी असतील किंवा साधू संत असतील यांनी आपल्या प्रवचनाच्या माध्यमातून किंवा कीर्तनाच्या माध्यमातून किंवा आणखीन वेगवेगळ्या मार्गामधून त्यांनी लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. म्हणजे तत्त्वज्ञानानं हे सर्व ज्ञान जे आहे, ही सर्व माहिती जी आहे, हे तत्त्वज्ञान जे आहे, हे पुस्तक रूपामध्ये त्यांनी सगळं सांगितलं. मात्र ते पुस्तकरूपी ज्ञान जे आहे हे सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम मग कीर्तन, प्रवचन, भारूड असेल या सर्व मार्गातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम कोणी केलं तर साधू संतांनी किंवा ऋषीमुनींनी केलं. तशाच प्रकारे जैन आणि बौद्ध धर्माचं सुद्धा तसंच आहे की जैन आणि बौद्ध धर्माचं जे तत्त्वज्ञान आहे ते तत्त्वज्ञान जैन धर्माचे श्रमणक असतील किंवा बौद्ध धर्माचे भिक्षू असतील यांनी लोकांपर्यंत पोहोचवलं. म्हणजे गौतम बुद्धांनी जे काही तत्त्वज्ञान सांगितलं होतं किंवा भगवान महावीरांनी जे काही तत्त्वज्ञान सांगितलं होतं, हे तत्त्वज्ञान लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम कोणी केलं तर भिक्षूंनी केलं किंवा श्रमणक यांनी केलं. म्हणजेच काय की तत्त्वज्ञान विचार सांगण्याचं काम करतं, वैचारिक बैठक आपल्याला प्राप्त करून देतं. मात्र हे विचार, ही ध्येय, हे आदर्श, हे मूल्य त्यांचा प्रसार आणि प्रचार किंवा सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम कोण करतं तर शिक्षण करतं. म्हणजेच तत्त्वज्ञान आणि शिक्षण या दोघांमध्ये घनिष्ठ असा प्रकारचा संबंध असलेला आपल्याला इथं दिसून येईल. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे, तत्त्वज्ञान हे अमूर्त आहे तर शिक्षण हे मूर्त असते. म्हणजे तत्त्वज्ञान हे कसे आहे? अमूर्त आहे, तर शिक्षण हे कसं आहे? मूर्त आहे. हे सुद्धा आपण त्या पाठीमागं जेव्हा आपण व्हिडिओ बघितला, पहिला व्हिडिओ तत्त्वज्ञान आणि शिक्षण यांच्यातील संबंध, त्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण हे बघितलंय की कशा पद्धतीनं तत्त्वज्ञान अमूर्त बाबींशी संबंधित आहे आणि शिक्षण हे मूर्त बाबींशी निगडीत आहे. आता मूर्त आणि अमूर्त म्हणजे काय याचाही अर्थ मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे की मूर्त याचा अर्थ आहे ज्या पंचज्ञानेंद्रियांच्या माध्यमातून आपण प्रत्यक्ष अनुभव घेऊ शकतो त्याला आपण मूर्त अनुभव असं म्हणतो. मूर्त म्हणजे आपल्याला जे पंचज्ञानेंद्रिय प्राप्त झालेले आहेत त्या पंचज्ञानेंद्रियांच्या माध्यमातून प्रत्यक्ष अनुभव जेव्हा आपल्याला घेता येतो तेव्हा ते ज्ञान मूर्त असतं. आणि जे ज्ञान केवळ वैचारिक पातळीवरच अनुभवलं जातं त्याचा प्रत्यक्ष अनुभव आपल्याला घेता येऊ शकत नाही, त्याला आपण अमूर्त म्हणतो. मग इथं काय म्हणलंय, तत्वज्ञान हे अमूर्त आहे तर शिक्षण हे मूर्त आहे. म्हणजे तत्वज्ञान हे अमूर्त काय आहे? कारण ते केवळ वैचारिक पातळीवर कार्य करतंय. तत्वज्ञान काय करतंय? केवळ वैचारिक पातळीवर काम करतंय, कारण केवळ विचार मांडण्याचं काम करतोय, सैद्धांतिक बाजू मांडण्याचं काम करतो. मात्र शिक्षण हे मूर्त स्वरूपात असते, कारण तत्वज्ञानानं सांगितलेले हे जे विचार आहेत या विचारांची प्रत्यक्ष व्यवहारामध्ये अंमलबजावणी करण्याचं काम कोण करतं तर शिक्षण करतं. म्हणजे अंमलबजावणी करतं म्हणजे प्रत्यक्ष कृती करतं, आणि प्रत्यक्ष कृती केली की त्याचा प्रत्यक्ष अनुभव आपण घेऊ शकतो, म्हणून शिक्षण हे काय आहे? मूर्त स्वरूपामध्ये आहे. तत्वज्ञानाचे चिंतन वैयक्तिक पातळीवरच केले जाते. म्हणजे तत्वज्ञानानं जे काही विचार मांडलेले आहेत त्याचं चिंतन कसं आहे? केवळ वैयक्तिक पातळीवर आहे. म्हणजे प्रत्येक व्यक्तीनं कसं वागलं पाहिजे, त्याच्या जीवनाचं ध्येय कसं असलं पाहिजे, त्याच्या जीवनामध्ये कोणते आदर्श मूल्य असले पाहिजे, हे वैयक्तिक पातळीवर सांगण्याचं काम कोण केलेलं आहे? तत्वज्ञानानं केलेलं आहे. म्हणजे प्रत्येक व्यक्तीनं कसं असलं पाहिजे, वैयक्तिक पातळीवरचे अनुभव सांगण्याचं काम तत्वज्ञानानं केलेलं आहे, त्याचं चिंतन तत्वज्ञानानं केलेलं आहे. मग त्यामुळं काय आहे, ते व्यक्तिनिष्ठ आहे, कारण प्रत्येक व्यक्तीच्या संदर्भात त्यानं स्पष्ट केलं आहे, वैचारिक आहे म्हणून ते कसं आहे? व्यक्तिनिष्ठ आहे. शिक्षण मात्र कसं आहे? सामूहिक पातळीवर कार्य करते.
शिक्षणाचं तसं नाही, एका एका माणसाला ते सांगत नाही, तर त्याच्यासमोर असलेले 50 असतील, 100 असतील किंवा हजारो नागरिक असतील, त्या प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये हे सगळे विचार उतरवण्याचं काम किंवा त्याची अंमलबजावणी करण्याचं काम सामूहिक पातळीवर करण्याचं काम कोण करतं? शिक्षण करतं. म्हणजे केवळ एका एका व्यक्तीचा विकास करत नाही, तर जेवढे काही व्यक्ती त्याच्यासमोर असतील किंवा शिक्षण घेण्यासाठी आले असतील त्या प्रत्येक व्यक्तीचा विकास करण्याचं काम सामूहिक पातळीवर इथं शिक्षण करतं. म्हणून तत्त्वज्ञानाचं चिंतन हे वैयक्तिक पातळीवर केलं जातं, म्हणून ते व्यक्तिनिष्ठ आहे. तर शिक्षण मात्र कसं आहे? सामूहिक पातळीवर कार्य करतं, म्हणून ते सामूहिक आहे. म्हणजेच काय की तत्त्वज्ञान हे अमूर्त बाबींशी निगडीत आहे. अमूर्त ज्याचा आपण वैचारिक पातळीवर अनुभव घेऊ शकतो असं तत्त्वज्ञान आहे. तर शिक्षण मात्र प्रत्यक्ष अनुभव आपण घेऊ शकतो अशा प्रकारचं मूर्त असतं. म्हणजेच काय की तत्त्वज्ञान आणि शिक्षण या दोघांमध्ये हा संबंध असलेला आपल्याला इथं दिसून येईल. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे की प्रत्येक तत्त्वज्ञ हा शिक्षणतज्ञ असतोच. प्रत्येक तत्त्वज्ञ हा कसा आहे? शिक्षणतज्ञ असतोच. कारण ज्या व्यक्तीनं, ज्या तत्त्ववेत्यानं स्वतःचं तत्त्वज्ञान सांगितलेलं आहे तो तत्त्ववेत्ता शिक्षणाची पद्धती देखील सांगतो. म्हणजे ते तत्त्वज्ञान अंमलात कसं आणायचं, त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी कशी करायची यासाठीचा मार्गसुद्धा तो सांगत असतो. आणि तो मार्ग कशाचा असतो तर शिक्षणाचा असतो. म्हणून इथं म्हणलंय बघा की तत्त्वज्ञानी लोक काय आहे? सत्याची उपासना करतात. जे तत्त्ववेत्ते असतात, तत्त्वज्ञानी लोक असतात, ते काय करत असतात? सत्याची उपासना करतात. म्हणजे नेहमी जेव्हा ते तत्त्वज्ञान स्पष्ट करत असतात तेव्हा त्याच्या माध्यमातून सत्यच स्पष्ट करतात. खरं काय आहे, सत्य काय आहे हेच सांगण्याचा प्रयत्न करतात. असत्य कधीही सांगत नाहीत किंवा असत्य कधीही बोलत नाहीत, वाईट कधीही आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करत नाहीत. म्हणून तत्त्वज्ञ लोक काय आहे? सत्याची उपासना करतात आणि तत्त्वज्ञानाच्या आधारे जीवनध्येय, आदर्श आणि मूल्य मानवापुढं मांडतात. कुठलाही तत्त्ववेत्ता असू द्या, कुठलाही तत्त्वज्ञ असू द्या, तो काय करत असतो? जीवनाची ध्येय, आदर्श, मूल्य हे आपल्या मानवापुढं मांडण्याचा प्रयत्न करत असतो. मात्र त्याची केवळ चर्चाच करीत नाही. म्हणजे जीवनध्येय, आदर्श, मूल्य काय असली पाहिजे आपल्या तत्त्वज्ञानानुसार हे मानवापुढं मांडतात, सांगतात मानवाला. मात्र त्याची काय आहे? केवळ चर्चा करत नाही, म्हणजे नुसतं सांगतच नाही. तत्त्वज्ञान जसं सांगतं तसं इथं तत्त्वज्ञ लोक मात्र केवळ त्याची चर्चा करत नाही, तर ती जीवनात कशी उतरवायची आणि त्याद्वारे नवीन पिढी कशी घडवायची यासाठी शिक्षणाचा निश्चित मार्गसुद्धा सांगतात.
म्हणजे नुसतं चर्चा करून ते थांबत नाही, तर जीवनामध्ये कशी उतरवायची, त्याच्या माध्यमातून नवीन पिढी कशी घडवायची यासाठी मार्ग पण सांगतात आणि तो मार्ग कशाचा असतो तर शिक्षणाचा असतो. म्हणून इथं म्हणलंय की प्रत्येक तत्वज्ञ हा शिक्षणतज्ञ असतोच, कारण तो केवळ वैचारिक पातळीवर तत्वज्ञान स्पष्ट करत नाही, तर त्याच्यासाठी शिक्षण देखील कसं असलं पाहिजे हे सांगतो. म्हणून जसा तो तत्वज्ञ आहे तसा तो शिक्षणतज्ञ देखील असतोच, कारण शिक्षणाचा मार्गसुद्धा तो सांगत असतो. इथं उदाहरणं एक दोन तीन उदाहरणं इथं दिलेली आहेत बघा की त्या पहिल्या व्हिडिओमध्ये पण हे उदाहरण मी तुम्हाला दिलं होतं की प्लेटोनं आपलं आदर्शवादी तत्वज्ञान जे आहे हे आदर्शवादी तत्वज्ञान नुसतं सांगण्याचं काम केलं नाही, तर प्रत्यक्ष व्यवहारामध्ये ते कसं उतरवायचं त्या संदर्भातली शिक्षण प्रक्रिया देखील स्पष्ट केलेली आहे. म्हणजे आदर्शवादी शिक्षण प्रक्रिया देखील त्यानं स्पष्ट केलेली आहे की ज्या आदर्शवादी शिक्षण प्रक्रियेच्या माध्यमातून एक आदर्श राज्य संकल्पना आपण कशी राबवू शकतो, कशी अंमलात आणू शकतो, याच्या संदर्भातला शिक्षणाचा मार्गसुद्धा त्यानं सांगितलेला आहे. रुसोचा विचार केला आपण तर आपण निसर्गवादी तत्वज्ञान बघितलं की निसर्गवादी तत्वज्ञानानं काय केलंय की पुस्तकी जे शिक्षण होतं त्या पुस्तकी शिक्षणाला विरोध केला किंवा समाजातल्या काही गोष्टींना त्यानं विरोध केला आणि निसर्गाला महत्त्वपूर्ण स्थान दिलं. शिक्षणामध्ये काय केलं त्यानं, निसर्गाला महत्त्वपूर्ण स्थान दिलं आणि नुसतं हे विचारच मांडले नाही तर निसर्गवादी शिक्षण प्रक्रिया कशी असली पाहिजे ती निसर्गवादी शिक्षण पद्धती देखील त्यांनी सांगितली. म्हणजे निसर्गवादी शिक्षण पद्धती देखील सांगण्याचं काम त्यांनी केलं. म्हणजेच काय की तत्वज्ञसुद्धा आहे आणि शिक्षणतज्ञसुद्धा आहे. महात्मा गांधीजींचं सुद्धा तसंच आहे की महात्मा गांधीजींनी सुद्धा आयुष्यभर आपलं जे काही तत्वज्ञान आहे, सत्य, अहिंसा, चारित्र्य संपन्नता या संदर्भात जे काही तत्वज्ञान आपलं मांडलं आणि व्यक्तीला उदरनिर्वाहाचं साधन उपलब्ध झालं पाहिजे हे देखील तत्वज्ञान त्यांनी सांगितलं. आणि हे नुसतं तत्वज्ञानच सांगितलं नाही तर ते प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्यासाठी मूलोद्योगी शिक्षण योजना देखील त्यांनी मांडली. बुनियादी शिक्षण योजना ज्याला आपण म्हणतो, मूलोद्योगी शिक्षण योजना जी आहे की ज्या मूलोद्योगी शिक्षण योजनेच्या माध्यमातून व्यक्तीला चारित्र्य संपन्न कसं बनवायचं आणि त्याचबरोबर त्याला उदरनिर्वाहाचं साधन कसं उपलब्ध करून द्यायचं हे देखील सांगण्याचा प्रयत्न केला. म्हणजेच काय की केवळ तत्वज्ञान सांगून गांधीजीसुद्धा थांबले नाही, तर ते तत्वज्ञान प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्यासाठी मूलोद्योगी शिक्षण प्रक्रिया देखील त्यांनी सांगितली. म्हणजे ते जसे तत्वज्ञ आहेत तसेच शिक्षण तज्ज्ञसुद्धा आहेत. म्हणजेच याच्यावरून आपल्याला लक्षात येतं की तत्वज्ञान आणि शिक्षण या दोघांना आपण वेगळं करू शकत नाही, कारण त्या दोघांमध्ये अतिशय जवळचा संबंध आहे. आणि त्यानंतर पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे शिक्षणाच्या सर्व बाबींवर तत्वज्ञानाचं नियंत्रण हे असतं.
शिक्षणाच्या सर्व बाबींवर तत्त्वज्ञानाचं नियंत्रण असतं. आता शिक्षणाच्या सर्व बाबी किंवा शिक्षणाच्या प्रत्येक पैलूवर तत्त्वज्ञानाचं नियंत्रण आहे. मग शिक्षणाचे हे पैलू कोणते आहेत किंवा शिक्षणाच्या या बाबी कोणत्या आहेत? तर शिक्षणाची ध्येय असतील, अभ्यासक्रम असेल, अध्यापनाची पद्धती असेल, पाठ्यपुस्तके असतील, विद्यार्थ्याची शिस्त असेल आणि शिक्षकाची भूमिका असेल, या प्रत्येक गोष्टीवर तत्त्वज्ञानाचं नियंत्रण आहे. म्हणजे शिक्षण प्रक्रिया म्हटलं की शिक्षणाची ध्येय आली, अभ्यासक्रमाला, अध्यापन पद्धती आली, पाठ्यपुस्तकं आली, विद्यार्थी आला, शिक्षक आला. म्हणजे हे सगळे जे महत्त्वाचे घटक आहेत शिक्षणामधले, या प्रत्येक घटकावर कुणाचं नियंत्रण आहे? तत्त्वज्ञानाचं नियंत्रण आहे. म्हणजेच काय की तत्त्वज्ञान आणि शिक्षण या दोघांचा जवळचा संबंध आहे. आणि हे जे तत्व, हे जे शिक्षण किंवा हे जे सगळे ह्या सगळ्या बाबी ज्या पैलू आहेत ह्या कशा आहेत? स्थळ आणि काळानुसार तत्त्वज्ञान बदललं की शिक्षण देखील बदलतं. म्हणजे तत्त्वज्ञान जसं बदललं की शिक्षण देखील बदलतं. म्हणून तत्त्वज्ञान आणि शिक्षण या दोघातला अतिशय जवळचा संबंध आहे, कारण शिक्षणाच्या या प्रत्येक बाबीवर, सर्व बाबींवर तत्त्वज्ञानाचं नियंत्रण आहे. म्हणून सर जॉन ॲडम्स नावाचे जे तत्त्ववेत्ते आहेत, तत्त्वज्ञानी आहेत, त्यांनी असं म्हटलंय की शिक्षण आणि तत्त्वज्ञान किंवा तत्त्वज्ञान आणि शिक्षण या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. तत्त्वज्ञान आणि शिक्षण या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, कारण दोघांना आपल्याला वेगळं करता येऊ शकत नाही. एका नाण्याला जशा दोन बाजू असतात तसेच तत्त्वज्ञान आणि शिक्षण हे आहे, एकच नाणं आहे, त्याची एक बाजू तत्त्वज्ञान आहे तर दुसरी बाजू शिक्षण आहे. कारण तत्त्वज्ञान सांगण्याचं काम करतं, शिक्षण प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्याचं काम करतं. म्हणून या दोघांना आपण वेगळं करू शकत नाही. तर त्यांच्यामध्ये अतिशय घनिष्ठ आणि अतिशय जवळचा संबंध आहे. जसं मागील पण व्हिडिओमध्ये आपण बघितलं की शिक्षणाला आकार देण्याचं काम तत्त्वज्ञान करतं किंवा शिक्षणातील ज्या काही अनेक समस्या आहेत त्याचे उत्तर शोधण्याचं काम तत्त्वज्ञान करतं. म्हणून तत्त्वज्ञान आणि शिक्षण या दोघांमध्ये अतिशय जवळचा संबंध आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तत्त्वज्ञान आणि शिक्षण यांच्यामध्ये कशा प्रकारचा संबंध आहे किंवा घनिष्ठ संबंध कसा आहे हे जवळपास 4-5 मुद्द्यांच्या माध्यमातून आपण अभ्यासलेलो आहे. आता ह्या शिक्षणाच्या सर्व बाबींवर तत्त्वज्ञानाचं कसं नियंत्रण आहे याचा केवळ थोडक्यात आढावा आपण इथं घेतला आहे. त्याचा अजून सविस्तर आढावा जो आहे तो पुढील दोन व्हिडिओंच्या माध्यमातून आपण घेणार आहे. म्हणजे शिक्षणाच्या सर्व बाबींवर तत्त्वज्ञानाचं कसं नियंत्रण असतं हे अतिशय सविस्तर रीतीनं अजून दोन व्हिडिओ आपण बघणार आहोत की ज्या दोन व्हिडिओच्या माध्यमातून शिक्षणाच्या सर्व बाबींवर तत्त्वज्ञानाचं नियंत्रण आहे कसं आणि शिक्षण आणि तत्त्वज्ञान यांच्यात कसा संबंध आहे हे आपण अजून बघणार आहोत. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.